सोलापुरातील रोटरी नॉर्थ राधाकिशन फोमरा मूकबधिर विद्यालयात श्रावण सोहळ्यानिमित्त नाच गं घुमा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
विद्यार्थ्यांना भारतीय सण, परंपरा, खेळ, संस्कृती समजावी, त्यामागचा वैज्ञानिक दृष्टिकोन कळावा, पारंपरिक सणांचा त्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी सोलापुरातील रोटरी नॉर्थ राधाकिशन फोमरा मूकबधीर विद्यालयात श्रावण सोहळ्यानिमित्त नाच गं घुमा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका क्षितिजा गाताडे यांनी केलं. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. रोटरी क्लब ऑफ सोलापूर नॉर्थच्या अध्यक्षा डॉक्टर जान्हवी माखीजा यांनी शाल तर शाळेचे सचिव सुनील दावडा यांनी पुष्पगुच्छ देऊन प्रमुख अतिथी वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्वाती गायकवाड साळुंखे यांचा सत्कार केला. यावेळी बोलताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्वाती गायकवाड साळुंखे म्हणाले की, कानानं ऐकू येत नसतानाही ताल, लय, ठेक्याचं भान ठेवून उत्तमरित्या नृत्य, गाणी, खेळ कर्णबधीर मुलींनी सादर केले. या कार्यक्रमाला पोलीस अधिकारी आधटराव, मधुरा वडापूरकर, आसावरी सराफ, नमिता पाटील, रेणुका पसफुले, संध्या चंदनशिवे, विजया पिटाळकर, गजानन गडगे, नागनाथ बसाटे, सोमनाथ ठाकूर, दिनेश ताटे, चिदानंद बेनुरे, गंगाधर मदभावी, अजित पाटील, सोमनाथ थोरात, बाबासाहेब पवार आदी उपस्थित होते. आभार सचिव सुनील दावडा यांनी मानले.